मी आहे राधिका आणि राधिका आज तुमच्यासाठी स्पेशल अशी एक डिश घेऊन आले आहे, इन्स्टंट एकदम. आतापर्यंत तुम्ही अनेक रायते खाल्ला असाल, पण आज आपण इथे करत आहे बुंदीचा रायता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका कुठली स्पेशल डिश तुमच्यासाठी घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर इथे boondi raita बनवण्यासाठी इथे मी दही घेतलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये इथे मी एक वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि इथे ते फेटून घेतले आहे. इथे मी बुंदी घेतली आहे, इथे मी खारी बुंदी ही घेतली आहे रेड कलरची, तुम्ही इथे पिवळी ही वापरू शकता. इथे मी थोडीशी अर्धा चम्मच साखर घेतली आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे, थोडासा तडका मारण्यासाठी तेल घेतलं आहे. इथे मी जिरा पावडर घेतले आहे, धना पावडर घेतले आहे, काळे मीठ घेतले आहे, थोडासा चाट मसाला घेतला आहे, थोडासा चिमटभर हिंग घेतला आहे. तिथे मी थोडंसं आपलं रेग्युलर मीठ घेतलं आहे आणि इथे लाल तिखट पावडर घेतली आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. आता पहा, इथे आपण याच्यामध्ये बुंदी काढून इथे कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे पहा, याच्यामध्ये मी कोमट पाणी टाकलं आणि थोडीशी धुवून घेतली आणि लगेच त्याच्यातलं पाणी बाहेर काढून घेतले. पहा, आता आपण बाकीची फोडणीची तयारी बघूया. तर पहा, इथे मी दह्यामध्ये थोडं मीठ, काळं मीठ घालून घेतलं आहे आणि थोडं आपलं रेग्युलरचं लाल तिखट मसाला, थोडीशी साखर, चाट मसाला आणि आता ह्याच्यामध्ये आपण बुंदी घालून घेणार आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण फोडणीची तयारी करूया. आता इथे गॅस ऑन करून घेतला आहे आणि तडका पॅन थोडा तापू द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यासोबतच इथे मी थोडं तेल घालायचं आहे, जास्त नाही. आता याच्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे, जिरा पावडर, धने पावडर. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता फोडणी ह्याच्यावरती घालून घ्यायची आहे आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि इथे थोडीशी बिना भिजवता बुंदी. आता हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तरीही तुम्ही घालू शकता. इथे तुम्हाला कांदा आणि टोमॅटो घालायचा असेल चिरून तरीही तुम्ही घालू शकता. अजून इथे तुम्हाला ह्याच्यामध्ये काकडी घालायची आहे तरीही तुम्ही घालू शकता. पहा किती छान आपला boondi raita तयार आहे.